नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर स्वागत तोडकर यांनी केस लांब होण्या म्हणजे तुम्हाला जर केस खूप लांब हवे असतील, खूप दाट हवे असतील तर त्यासाठी त्यांनी एक आयुर्वेदिक उपाय सांगितलेला आहे आणि तो कोणता उपाय आहे हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि मी जवळपास पंधरा दिवसापासून ते सगळं काही फॉलो केलेलं आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं मी सांग फॉलो केलेला आहे, त्या पद्धतीनं तो उपाय के बनवलेला आहे. म्हणजे एक ऑइल आहे आणि ते ऑइल कसं बनवायचं त्यांनी सांगितलेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि वापरायला सुद्धा अजिबात कठीण जाणार नाही आहे. नॉर्मल तेलासारखं तुम्ही वापरू शकता. पण एक वस्तू त्यामध्ये खूप महत्त्वाची आपल्याला लागणार आहे, ती वस्तू कोणती आहे पुढे व्हिडिओमध्ये लक्षात येणारच आहे. तर हा उपाय मी पंधरा दिवसाचा रिझल्ट तुम्हाला लास्टला सांगणार आहे काय आहे रिझल्ट तो. तर चला बनवूया डॉक्टर स्वागत तोडकर यांनी लांब लचक दाट केसांसाठी जो उपाय शेअर केलेला आहे तो उपाय आपण पण ट्राय करूया.
तर डॉक्टर स्वागत तोडकर यांनी हे जे तेल बनवायला सांगितलेलं आहे ते वडाच्या पारंब्यापासून बनवायला सांगितलेलं आहे. आता इथं बघा, आम्ही गावाकडे राहतो त्यामुळं आम्हाला वडाची झाडं इथं भरपूर आहेत. पण जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल तर तुम्हाला कळणार नाही की वडाच्या पारंब्या म्हणजे काय. तर वडाच्या झाडाला या पद्धतीनं, झाडालाच या पद्धतीनं मुळा टाईप आलेलं असतं बघा, मुळं जी असतात त्या पद्धतीनं आलेलं असतं आणि यालाच पारंब्या म्हणतात. आणि याचा कलरसुद्धा बघून घ्या तुम्ही. तर या पद्धतीच्या या वडाच्या पारंब्या असतात आणि याचा वापर करून आपल्याला तेल बनवायचं आहे. तर चला, घेतलेले आहेत वडाच्या पारंब्या आणि आता जायचं आहे घरी. तर घरी गेल्यानंतर या ज्या पारंब्या आहेत त्या शक्यतो जास्त दिवस घरामध्ये ठेवायच्या नाहीत, म्हणजे की दोन तीन दिवस वगैरे घरामध्ये ठेवायचं नाही. आणल्या आणल्या लगेच आपल्याला काय करायचं आहे, हे फ्रेश असतानाच याचं तेल बनवायला सुरुवात करायची आहे. थोडंसं हलकंसं मी धुवून घेतलं आणि त्यानंतर जे पण याला पाणी चिटकलेलं आहे ते रुमालाने पुसून घ्यायचं आणि त्यानंतर या ज्या पारंब्या आहेत आता या सगळ्याच पारंब्याचं मी बनवणार नाही आहे ऑइल. दु काही पारंब्या ज्या आहेत त्या मी ठेवणार आहे. दुसरी प्रो दुसरी मला एक रेमेडी बनवायची आहे, तीसुद्धा मी तुमच्याशी शेअर करेन. पण आता इथं बघा, जेवढ्या पण मी वडाच्या पारंब्या आणलेल्या आहेत त्यातल्या अर्ध्याच वापरा वापरणार आहे आणि हे जे तेल आता मी बनवणार आहे ते पंधरा दिवसासाठी बनवणार आहे. पंधरा दिवसाच्या हिशोबाने मी बनवणार आहे. तुम्हीसुद्धा पंधरा दिवस किंवा महिन्याच्या हिशोबाने, दीड महिन्याच्या हिशोबाने बनवू शकता, पण शक्यतो दोन तीन महिन्याचा एकदाच बनवून ठेवू नका. परत सांगते की फ्रेश शक्यतो तुम्ही वापरत जा. पण बऱ्याच ताईंना आता नेहमी नेहमी वडाच्या पारंब्या मिळणं शक्य नसतं, त्यांनी जर महिना दीड महिने दोन महिन्याचं बनवलं तरी चालेल. आणि ज्यांना मिळवणं शक्य आहे, पारंब्या जवळ असतात तुमच्या घराजवळ वगैरे, त्यांनी पंधरा दिवसाचं म्हणजे बनवून ठेवावं. आता इथं बघा, वडाच्या ज्या पारंब्या आहेत त्याचे या पद्धतीनं छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. खूप इझिली हे कट म्हणजे बोटानेच तुटतात आणि या पद्धतीनं आपण गवारीची शेंग कशी तोडतो त्या पद्धतीनं या पारंब्या ज्या आहेत त्या तोडून घ्यायच्या आहेत. हवं तर तुम्ही चाकूने सुद्धा कट करून घेऊ शकता. आणि साधारणतः मी अर्ध्या पारंब्या या तेलासाठी वापरत आहे. तर इथं बघा, पण याला वाटून वगैरे घ्यायचं नाही, या पद्धतीनं तोडूनच घ्यायचं आहे. कट जे आहेत ते छोटे मोठे झाले तर काही हरकत नाही, अंदाजे तुम्ही याला तोडू शकता. आणि या पारंब्याची जी सत्व आहेत ती आपल्या तेलामध्ये उतरवायची आहेत आणि याचे फायदे जे आहेत ते तुम्हाला केसांसाठी भयंकर दिसणारे आहेत. तर केस गळती तर पूर्णपणे स्टॉप होते यात एकाच तेलामुळं. भरपूर काही महागडे प्रोडक्ट्स अजिबात वापरायची गरज नाही आहे. आणि हे जे आपण तेल बनवून तयार करणार आहोत त्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त दोन गोष्टींची, दोन वस्तूंची आवश्यकता आहे. पहिली वस्तू जी आहे ती तुम्हाला समोर दिसते, ती आहे वडाच्या पारंब्या आणि दुसरी वस्तू जी आहे ती आहे आपल्याला तेल. आता इथं आपण तेल कोणतं वापरायचं हा सुद्धा प्रश्न आहे. तर सगळ्यांना मी सांगते, इथं तुम्ही फक्त आणि फक्त खोबरं तेलाचाच वापर करायचा आहे, दुसऱ्या कोणत्याही तेलाचा वापर करायचा नाही आहे. तर इथं मी सुटं खोबरं तेल जे घाण्याचं असतं ते वापरलेलं आहे. हवं तर तुम्ही पॅराशूटचं जे जी बॉटल असते ते तुम्ही वापरू शकता. जर सुटं जर मिळत असेल, फ्रेश जर मिळत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, ते तुम्ही नक्की वापरा. आणि आता घातलेलं आहे साधारणतः मी तर दोनशे ग्राम इतकं तेल घातलेलं आहे आणि तेल स्लो गॅसवरती आपल्याला ठेवायचं आहे. गॅस एकदम स्लो म्हणजे स्लो करायचा आहे. आणि साधारणतः या तेलाला आपल्याला किती वेळ शिजवायचा आहे तर साधारणतः आपल्याला या तेलाला चार मिनिट शिजवायचं आहे. चार ते पाच मिनिट पुरेसं असतं, जास्तही याला करपवायचं नाही. जर तुम्ही याला करपवला तर हे जे गुण आहेत म्हणजे या पारंब्याची जी गुणं आहेत ती तेलामध्ये जळू शकतात, असं अजिबात करायचं नाही आहे. स्लो गॅसवरती आपल्याला याला चार मिनिट, साधारणतः चार मिनिट शिजवून घ्यायचं आहे. आता पा यावरती पण डिपेंड असणार आहे की पारंब्या किती जाड आहेत, किती मोठ्या आहेत, त्या हिशोबाने तुम्ही याला शिजवू शकता किंवा या पारंब्या ज्या आहेत त्या तेलात फ्राय करून घेऊ शकता, काही म्हणा. तर साधारणतः मला चार मिनिट लागले होते आणि त्यानंतर मी काय करणार आहे, चार मिनिटानंतर गॅस स्लो करायचा आहे. आणि परत सांगते तुम्हाला की रात्रभर या ज्या पारंब्या आहेत या तेलातच पडून राहू द्यायच्या आहेत. लगेच तुम्हाला काय करायचं आहे, लगेच गाळून घ्यायचं नाही आहे तेल. तर तुम्ही काय करू शकता, रात्रभर कमीत कमी एक रात्र या पारंब्या ज्या आहेत या तेलातच ठेवायच्या आहेत. आता बघा इथं मी गॅस बंद केलेला आहे. सुरुवातीला तुम्हाला खूप जास्त बबल्स दिसले वरती आणि त्यानंतर गॅस बंद केल्यानंतर हळूहळू याला थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर रात्रभर याला असंच पडू द्यायचं आहे, असंच ठेवून टाकायचं आहे आणि सकाळी उठून तुम्ही याला काय करू शकता, गाळू शकता. आता तुम्हाला पारंब्याचा कलरसुद्धा लक्षात येत असेल की खूप जास्त डार्क झालेला आहे आणि यावरून लक्षात घ्यायचं की या पारंब्या ज्या आहेत व्यवस्थित आपलं सत्व जे आहेत ती तेलामध्ये याने सोडलेली आहेत. पण लक्षात ठेवायचं आहे, फास्ट गॅसवरती जर केलात तर तुम्हाला याचा काही फायदा होणार नाही, उलट नुकसान होऊ शकतं. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे, स्लो गॅसवरती हे तेल बनवायचं आहे. फक्त आणि परत सांगते, फक्त आणि फक्त दोन वस्तूच वस्तूंचीच गरज आहे, दोन साहित्याचीच गरज आहे आणि त्यामुळं हे कोणीही बनवू शकतं. शहरात पण वडाची भरपूर झाडं असतात, तुम्ही त्या पारंब्या घेऊ शकता आणि तेल खूप साध्या सोप्या पद्धतीने बनवू शकता. आता इथं बघा गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे, बबलसुद्धा कमी झालेले आहेत आणि हे आता मी रात्रभर असंच ठेवून टाकणार आहे.
तर यामुळं मला हे सुद्धा लक्षात आलं की हलकासा कोंडासुद्धा कमी झालेला होता आणि कमी झालेला आहे. मध्यंतरी मी म्हणलं तुम्हाला की कोंडा माझ्या केसांमध्ये झालेला होता, कारण की पावसामध्ये नेहमी नेहमी भिजणं झालेलं होतं आणि त्यामुळं हे तेल वापरलं, कोरफड वापरली आणि पूर्णपणे माझ्या केसांमधला कोंडा जो आहे तो निघून गेलेला आहे. आता बघा दुसऱ्या दिवशी सकाळी उठून हे गाळून घ्यायचं आहे. तुम्ही जर लोखंडाच्या कढईमध्ये बनवला तर खूप चांगली गोष्ट आहे, पण माझ्या सगळ्या लोखंडाच्या कढई बिझी होत्या, म्हणजे काही ना काही त्यामध्ये बनवलेलं होतं, त्यामुळं आता मला लोखंडाची कढई नव्हती म्हणून मी या पॅनमध्ये बनवलेलं आहे. पण तुम्ही असं करू नका, शक्यतो लोखंडाच्या कढईमध्ये हे तेल बनवा. आणि त्यानंतर हे बघा रात्रभर हे तेल जे आहे ते असंच ठेवलं आणि त्यानंतर इथं गाळून घेतलेलं आहे. आता हे तेल जे आहे तयार आहे तुम्हाला केसांना अप्लाय करण्यासाठी. आता केसांना कसं लावायचं, काय लावायचं हे सुद्धा मी सांगणार आहे. आणि बघा इथं तेलाचा कलर बघा कसा झालेला आहे. तर हे परफेक्ट आपलं तेल जे आहे ते बनवून तयार आहे.
तर ताईंनो, अशा पद्धतीनं आपण हे जे तेल आहे बघितलं तुम्ही किती सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे तेल बनवायचं आहे, स्टोअर करायचं आहे. साधारणतः तुम्ही महिना दीड महिन्याचं तेल जे आहे ते स्टोअर करू शकता. टिकतं असं काहीच नाही आहे की टिकत नाही वगैरे, पण फ्रेश कधीही वापरलेले चांगलं म्हणून सांगते की महिना दीड महिन्याचंच तुम्ही सुरुवातीला बनवा, रिझल्ट पहा. पंधरा दिवसातच तुम्हाला रिझल्ट मिळणारच आहे. रिझल्ट पहा आणि तुम्हाला मग जर जास्त हवं असेल तर मग तुम्ही बनवू शकता. तर पंधरा दिवसामध्ये तुमचे केस पूर्णपणे स्टॉप होणार आहेत गळायचे आणि केस ला वाढायला म्हणजे झपाट्याने वाढायला सुद्धा सुरुवात होणार आहे. केस दाट म्हणजे ज्या भागामध्ये केस गेलेले आहेत तिथं रिग्रोथ झालेली सुद्धा तुम्हाला दिसेल महिना दीड महिन्यानंतर, पण हेअरफॉल जो आहे तो पूर्णपणे स्टॉप झालेला दिसणार आहे पंधरा दिवसात. तर अशा पद्धतीने आपण हे खूप सोप्या पद्धतीने तेल बनवून घेतलेलं आहे आणि हे लावायचं आहे एक दिवसाआड दररोज रात्रीला ला रात्रीला लावायचं आहे, रात्री लावायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही दोन दिवसांनी वगैरे शॅम्पू करू शकता. केसांमध्ये जास्तीत जास्त वेळ हे तेल जे आहे ते ठेवायचं आहे आणि एक दिवस.
ताईंनो मी परत परत सांगते की आठवड्याचा एक दिवस असा ठेवायचा की अजिबात तुमच्या केसांमध्ये काही असलं नाही पाहिजे, म्हणजे तेल वगैरे कुठलीच वस्तू आपल्या केसांमध्ये असली नाही पाहिजे, जेणेकरून आपल्या केसांची जी मुळं आहेत ती व्यवस्थित श्वास घेऊ शकतील, त्याला व्यवस्थित ऑक्सिजन मिळेल. तर बघा तेल हलकंसं गरम करून घ्यायचं, तेल व्यवस्थित लावायचं आणि त्यानंतर या पद्धतीनं मसाज करायचा आहे. तर बस एवढंच करायचं आहे आणि आठवड्यातून हे तीन वेळा कमीत कमी तुम्ही करू शकता. आशा करते व्हिडिओ आवडला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा.